अभिनेता Saif Ali Khan आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्या कामांमधून त्यानं सगळ्यांची मनं जिंकली. Saif Ali Khan नवाब आहे, त्याची लाईफस्टाईल सुद्धा तशीच आहे. सैफची नवाबी. सैफ अली खानची एकूण संपत्ती 1200 कोटी आहे. अभिनेता असण्यासोबतच Saif Ali Khan पतौडी घराण्याचा 10वा नवाब आहे. सैफकडे अनेक आलिशान घरं आहेत. हरियाणाच्या गुरुग्राममध्ये बांधलेला त्यांचा वडिलोपार्जित पतौडी पॅलेस आहे. पतौडी पॅलेसची किंमत अंदाजे 800 कोटी रुपये आहे. गेल्या काही वर्षात त्यांची संपत्ती 70% वाढली आहे. सैफ अली खानचा त्याचा मुलगा तैमूर सोबतचा एक व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर खूप व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये दोघेही क्रिकेट खेळताना दिसतायत. सैफ फलंदाजी करताना आणि तैमूर गोलंदाजी करताना दिसतोय. सैफचे वडील नवाब मनसूर अली खान पतौडी हे प्रसिद्ध क्रिकेटपटू होते. ते भारतीय क्रिकेट संघाचे सर्वात तरुण कर्णधार होते. सैफची आई शर्मिला टागोर सिनेसृष्टीच्या प्रसिद्ध अभिनेत्री. आई वडिलांप्रमाणे सैफ अली खानची तितकीच क्रेज त्याच्या चाहत्यांमध्ये असलेली दिसून येते. Shraddha Shirke, Pudhari news.